श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, Shri Swami Krupa या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण नालासोपारा वाघोली येथील श्री स्वामी समर्थ मठाचे पावन दर्शन घेतले. आज स्वामीच्या कृपेने आपण वसई पश्चिम येथील भुईगाव येथील श्री स्वामी समर्थ मठाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी निघालो आहोत. चला तर मग.
मठाच्या बाजूचा परिसर अत्यंत शांत, स्वच्छ व हिरवाईने नटलेला आहे. निसर्गाच्या सान्निध्यात वसलेला हा मठ भक्तांना ध्यान, जप, नामस्मरणासाठी प्रसन्न वातावरण प्रदान करतो. प्रत्येकाच्या मनात शांती व भक्तिभाव जागृत होतो.
मठाच्या बाजूला स्वामी भवन व महाप्रसादालय आहे. इथे प्रत्येक गुरुवारी स्वामींचा महाप्रसाद दिला जातो. तसेच सभागृह, भक्तिनिवास आणि पार्किंगची उत्तम सोय असून भक्तांच्या सोयीसाठी सर्व सुविधा उपलब्ध आहेत. मठामध्ये गुरुपौर्णिमा व दत्त जयंती उत्सव मोठ्या श्रद्धेने व उत्साहात साजरे केले जातात. या काळात भजन, कीर्तन व विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. भक्तिमय वातावरणात संपूर्ण मठ परिसर स्वामी नामाच्या गजराने दुमदुमून जातो. मठामध्ये विराजमान असलेली स्वामींची मूर्ती अत्यंत तेजस्वी व करुणामय आहे. स्वामींची शांत प्रसन्न मुखमुद्रा भक्तांच्या मनात अपार श्रद्धा जागवते. त्यांच्या नेत्रातून कृपा, धैर्य व आश्वासनाची भावना प्रकट होते. दर्शनाने मन शांत होते आणि समाधान लाभते. मठामध्ये विविध देवतांचे सुंदर फोटो लावलेले आहेत. तसेच श्री साईबाबांची आकर्षक मूर्तीही इथे विराजमान आहे. याशिवाय विठ्ठल रुक्मिणीचे मोठे व मनमोहक फोटो असून पूर्ण मठ परिसर भक्तिभावाने नटलेला आहे.
स्वामींच्या मठातून बाहेर पडल्यावर अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावर हिरा डोंगरी इथे श्री दत्त महाराजांचे सुंदर आणि जागृत मंदिर आहे. निसर्गमय परिसरात वसलेले हे मंदिर भक्तांसाठी दर्शन व ध्यानाचे पवित्र स्थान आहे. हिरा डोंगरी येथे असलेले श्री दत्त महाराजांचे मंदिर अतिशय जागृत व उंच ठिकाणी वसलेले आहे. त्या उंचीवरून आजूबाजूचा विस्तार परिसर इतका सुंदर दिसतो की जणू जमीन आणि आकाश एकमेकांना भेटत आहेत असा अलौकिक अनुभव मिळतो. श्री दत्त महाराजांचे मंदिर परिसर शांत आहे. दीपमाळ आणि मंदिरात पवित्र औदुंबराचे झाड आहे. त्या ठिकाणी उभ्या राहिल्यावर मनाला विलक्षण शांती आणि समाधान मिळते. श्री दत्त महाराजांची मूर्ती अत्यंत तेजस्वी, करुणामय व दिव्य भासते. त्रिमूर्ती रूपातील ही मूर्ती भक्तांच्या मनात श्रद्धा आणि शांती जागवते. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही शांतता, भक्ती आणि सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर नक्की एकदा इथे भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया पुढच्या अशाच एका नवीन आणि सुंदर प्रवासात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.